नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला काहीतरी पाहिजे आणि ते मिळावे म्हणून कुणाच्या तरी सांगण्याने दान करतात. खरंच हे दान आहे का? खरं तर दान करण्याची पद्धत बहुतेकांना माहीत नाही, त्यामुळे दानाचे फल मिळत नाही, परंतु त्याचे दुष्परिणाम भोगावे लागते. दानामध्ये एकच व्यक्ती श्रेष्ठ मानली जाते व ती आहे कर्ण. कोणत्याही मोहाला बळी न पडता, कोणतीही आस नाही, मित्र शत्रू असा भेद नाही, मागणारा श्रीमंत आहे की गरीब असा कोणताही विचार न करता समोरच्याचा हेतू उद्देश लक्षात आल्यानंतर किंवा कुणी सांगितले तरी दान करणारा. कर्णानंतर तीन पद जागा देणारा राजा बली. प्रत्येकाला काहीतरी पाहिजे आणि ते मिळावे म्हणून कुणाच्या तरी सांगण्याने दान करतात. खरंच हे दान आहे का? दान करताना काय करावे व काय करू नये ह्याविषयी आज आपण जाणून घेतले पाहिजे. कोणी कसे दान केले व त्याबद्दल त्याला काय चांगले वाईट फल मिळाले ते समजून घ्या. कर्ण व बळी सारखे दानशूर होण्यासाठी दान करू नका. फलाच्या आशेने दान करू नका. मनात आल्याबरोबर दान करा. दानासाठी काल वेळ पाहण्याची आवश्यकता नाही. दान गुप्त करावे. दानाचा हेतू निष्कपट असावे. दानाबरोबर कर्मही चांगले करा. कर्म चांगले असेल तर दानाचे फल चांगलेच भेटेल. हरि ओम तत्सत.